हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावण सोमवारचे दहा प्रमुख उपाय. श्रावण महिन्यात पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा. यामुळे मनाला शांती मिळेल. श्रावण महिन्यात एकवीस बिल्व पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. श्रावण महिन्यात भगवान शिवाला तीळ आणि जव अर्पण करा. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो आणि जव अर्पण केल्याने आनंद वाढतो. जर लग्नात अडथळा येत असेल तर श्रावण महिन्यात शिवलिंगाला केशर मिसळलेले दूध अर्पण करा. लग्न लवकरच होऊ शकते. शिवपुराणात म्हटले आहेत की भगवान shiv स्वतः पाणी आहेत. शिवांना पाणी अर्पण करण्याचे महत्त्व समुद्र मंथनाच्या कथेशी देखील जोडलेले आहे. अग्निसारखे विष पिल्यानंतर शिवांचा कंठ पूर्णपणे निळा झाला होता. विषाची उष्णता शांत करण्यासाठी आणि शिवांना शीतलता देण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केले. म्हणून शिवपूजेत पाण्याला विशेष महत्त्व आहे. बिल्वपत्र हे देवांच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहे. म्हणून तीन पानाचे बिल्वपत्र भगवान shiv यांना खूप प्रिय आहे. भगवान आशुतोषाच्या उपासनेत अभिषेक आणि बिल्वपत्राला प्रथम स्थान आहे. ऋषीमुनींनी म्हटले आहेत की भगवान शिवांना बेलपत्र अर्पण करणे आणि एक कोटी मुलींचे लग्नात दान करणे यांचे फळ सारखेच असते. बिल्वपत्र हे देवांच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहे. म्हणून तीन पानाचे बिल्वपत्र भगवान shiv यांना खूप प्रिय आहे. एक आक फूल अर्पण केल्याने दहा सुवर्ण मुद्रा दान केल्यासारखे फळ मिळते. शास्त्रानुसार शिवपूजेत आकडेचे फूल अर्पण केल्याने सोने दान केल्यासारखेच फळ मिळते. भगवान शिवांना धतुरा खूप आवडतो. पुराणांमध्ये सांगितलेले यामागे धार्मिक कारणे असतील, त्याला वैज्ञानिक आधार देखील आहे. भगवान shiv Kailas पर्वतावर राहतात. हा एक अत्यंत थंड प्रदेश आहे जिथे शरीराला उष्णता देणारे अन्न आणि औषधांची आवश्यकता आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर धतुरा मर्यादित प्रमाणात घेतला तर ते औषध म्हणून काम करते आणि शरीराला आतून उबदार ठेवते. तर धार्मिक दृष्टिकोनातून त्याचे कारण देवी भागवत पुराणात सांगितले आहे. या पुराणानुसार जेव्हा भगवान shiv यांनी समुद्र मंथनातून बाहेर पडलेले हलहल विष प्याले तेव्हा त्यांना काळजी वाटू लागली. त्यानंतर भांग, धतुरा, वेल इत्यादी औषधांनी भगवान शिवांची चिंता दूर केली. तेव्हापासून भगवान shiv यांना भांग आणि धतुरा खूप आवडतो. शिवलिंगावर फक्त धतुरा अर्पण करू नका, तर तुमच्या मनातील आणि विचारांमधील कटुता देखील अर्पण करा.
भगवान शिवांचा आवडता मंत्र म्हणजे कर्पूर गौरम करुणावतारम, म्हणजे जो कर कापुरासारखा तेजस्वी आहे. कापुराचा सुगंध वातावरण शुद्ध आणि पवित्र बनवतो. भगवान shiv यांना हा सुगंध आवडतो, म्हणून शिवपूजेत कापूर अवश्य आहे. श्रावण महिन्यात दूध पिण्यास मनाई आहे. या महिन्यात दूध आरोग्यासाठी फायदेशीर होण्याऐवजी हानिकारक बनते. म्हणूनच श्रावण महिन्यात दूध न पिणे आणि ते भगवान शिवांना अर्पण करणे विधीनुसार आहे. तांदूळाला अक्षता असेही म्हणतात आणि अक्षत म्हणजे जे तुटलेले नाही, त्याचा रंग पांढरा आहे. पूजेमध्ये अक्षताचा वापर अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेदरम्यान गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पण केल्यानंतर अक्षत अर्पण केले जाते. जर अक्षत नसतील तर शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेसाठी लागणारे कोणतेही साहित्य उपलब्ध नसेल तरी त्याऐवजी तांदूळ अर्पण केला जातो. चंदनाचा संबंध थंडपणाशी आहे. भगवान shiv त्यांच्या कपाळावर चंदनाचे त्रिपुंड लावतात. हवनात चंदनाचा वापर अनेकदा केला जातो आणि त्याच्या सुगंधामुळे वातावरण अधिक आल्हाददायक बनते. जर भगवान शिवांना चंदन अर्पण केले तर समाजात आदर आणि कीर्ती वाढते. भस्म याचा अर्थ पवित्रतेमध्ये आहे. ती पवित्रता जी भगवान shiv यांनी मृत व्यक्तीच्या जळलेल्या चितेमध्ये शोधली, ते त्यांच्या शरीरावर लावून ते त्या शुद्धतेचा आदर करतात. असे म्हटले जाते की भगवान shiv आपल्या शरीरावर राख लावून स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्या मते मृत व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या अंत्यसंस्कारानंतर त्याच्या जीवनाचा एकही कण उरलेला राखेत राहत नाही. त्याचे दुःख नाही, आनंद नाही, वाईट नाही, त्याच्या अवशेषाचे कोणतेही चांगुलपणा नाही. म्हणून ती राख पवित्र आहे, त्यात कोणतेही पुण्य किंवा अशुद्धता नाही. भगवान shiv अशा राखेचा सन्मान त्यांच्या शरीरावर लावतात. अशी एक कथा आहे की जेव्हा त्यांची पत्नी सतीने आत्मदहन केले तेव्हा संतप्त शिवाने त्यांची राख आपल्या पत्नीचे शेवटचे अवशेष म्हणून आणि ती आपल्या शरीरावर लावली, जेणेकरून सती राखेच्या कणांमधून नेहमीच त्यांच्यासोबत राहील. रुद्राक्ष. भगवान shiv यांनी रुद्राक्षाच्या उत्पत्तीची कहाणी देवी पार्वतीला सांगितली. एकदा भगवान shiv यांनी हजार वर्ष ध्यान केले. समाधी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा त्यांचे मन बाहेरच्या जगात परत आले तेव्हा जगाच्या कल्याणाची कामना करणाऱ्या महादेवाने डोळे मिटले. मग त्यांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब जमिनीवर पडले. त्यांच्यापासूनच रुद्राक्ष वृक्षाची उत्पत्ती झाली आणि शिवांच्या इच्छेने ते भक्तांच्या हितासाठी देशभर पसरले. त्या झाडांवर येणारी फळे म्हणजे रुद्राक्ष. जर एखाद्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचे दुःख होत असेल किंवा कोणत्याही आजारांपासून आराम मिळत नसेल तर त्याने गंगाजलाने भगवान शिवांच्या लिंगरूपाचा जलाभिषेक करावा.
असे केल्याने व्यक्तीला सर्व आजारांपासून आराम मिळेल. तसेच विवाहित महिला त्यांच्या पती आणि मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास ठेवू शकता. घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्यात बैलाला हिरवा चारा खायला द्या. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि घरात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. श्रावण महिन्यात ब्राह्मणांना दान करा आणि त्यांना जेवण द्या. यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. जर तुम्हाला खूप राग येत असेल तर श्रावण महिन्यात शिवमंत्राचा जप करताना शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. यामुळे व्यक्तीचा स्वभाव शांत होतो आणि त्याच्या वागण्यात प्रेम आणि सुसंवादाची भावना निर्माण होते. श्रावण महिन्यात शिवलिंगावर मधाने अभिषेक केल्याने वाणीत गोडवा येतो, ज्यामुळे कुटुंब आणि समाजात प्रेमाची भावना निर्माण होते. शिवलिंगावर दह्याचा अभिषेक केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि बिघडलेली कामे पूर्ण होतात. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही एका सोमवारी व्यापार चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, तकलीफ येत असेल, कष्ट येत असेल, रोग वाढत असेल, एखादा मोठा आजार असण्याचे संकेत असेल तर आपल्या एखादी गाठ झाली असेल आणि ती तपासणीसाठी गेली असेल तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही एका सोमवारी शिवमंदिरात गंगाजल घेऊन जावे. मंदिरामध्ये थोडेसे गंगाजल नंदीला समर्पित करावे. थोडेसे गंगाजल शिवलिंगावर अशोक सुंदरीला समर्पित करावे. थोडे गंगाजल गणेश कार्तिकेयला समर्पित करावे आणि थोडेसे गंगाजल जया, विषहरा, श्यामली बाली, दोतली देव यांना समर्पित करून थोडेसे गंगाजल शिवलिंगावर समर्पित करावे आणि ते गंगाजल वापिस झेलून आणावे आणि तीन दिवस ते गंगाजल पिण्याला प्रारंभ करावे. त्यानंतर तपासणीसाठी आपण कुठेही जावे, बाबा कृपा जरूर करतील हे निश्चित आहेत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.